श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
भाजपचे नेते धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीमध्ये जाणार आहेत आणि लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये इनकमिंग सुरू असताना भाजपला मोठा धक्का बसलाय. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा फटका बसणार असून शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठं बळ मिळणार आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी मोठा निर्णय घेतल्यानंतर त्यांचे चुलते जयसिंह मोहिते पाटील यांनी मोठं विधान केलंय. आम्हाला कोणत्याही ईडीची भीती नाही, असं जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलंय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपला सोडचिठ्ठी देण्याचा निर्णय घेतल्यानंतर जयसिंह मोहिते पाटील यांनी मोठं विधान केलंय. आम्हाला कोणत्याही ईडीची भीती नाही, आमच्या सर्व संस्था व्यवस्थित सुरू आहेत, पण देवेंद्र फडणवीस यांनी आमच्याशी संपर्क साधला असता तर ही वेळ आली नसती, असं जयसिंह मोहिते पाटील यांनी म्हटलंय.